काय बघ तुम्हाला सर्वांना माहिती आहे तुम्ही कारण तुम्ही सर्व मराठी मुलात आपल्या मराठी भाषेवरती जो घाला घालण्याचा प्रयत्न झालेला आहे महाराष्ट्रामध्ये राष्ट राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपाचे नेते अय्याजी जोशी यांनी या महाराष्ट्रामध्ये मराठी किंवा मुंबईमध्ये मराठीची आवश्यकता हो नाही मराठी भाषा शिकण्याची आवश्यकता हो नाही किंवा घाटकोपरमध्ये गुजराती भाषा आहे हे जे वक्तव्य केलं हे खऱ्या अर्थाने आपल्या मराठीला कुठेतरी रसातळाला पाहण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि ही वक्तव्य नेमकी निवडणुकीच्या तोंडावरती याची मंडळी करतात आणि हिचे जे राजकारण झाले त्या आपल्या मराठी माणसाच्या विरोधात राजकारण झाले त्याला खतपाणी घालतात अशा प्रकारची ही भूमिका आहे वास्तविक पाहता भैया जोशी हे जुने जाणते नेते आहेत ते राष्ट्रीय स्वयं संघाचे स्थापनेपासून काम करत आहेत त्याचबरोबर महाराष्ट्राच्या भाजपच्या धोरणात्मक निर्णयामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे अशा व्यक्तीनं या प्रकारे भाषेवरती अशा प्रकारे अन्याय करणं योग्य नाही वास्तविक पाहता मराठी भाषेला अभिजात दुसरी गोष्ट अशी की आपल्या देशाच्या स्वातंत्र्यानंतर भाषावार प्रांत रचना म्हणून आपल्या मराठीचा अधिकार आहे ना गुजरात मध्ये गुजराती आहे के केरळ मध्ये तमिळ आहे तमिळनाडू मध्ये तमिळ तमिळ आहे केरळमध्ये मल्याळी आहे बंगालमध्ये बंगाली आहे तिथं जाऊन बोलण्याची हिंमत करतील का हे यांच्यात नाही दमतो पण मराठीमध्ये मुंबईमध्ये चालते सर्व काही करू आम्ही ते खपवून घेणार नाही आम्हाला सत्ता देणं घेणं नाही आम्ही राजकीय राजकारणासाठी काम करत नाही मराठी भाषेचा म्हणजे आम्ही असा कोणी अपमान करेल तर आम्ही ते सहन करणार नाही आणि मराठी भाषा ही अभिजात आहे अभिजात आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं कोण म्हणतो आम्ही तोडवू कोण म्हणाला तोंड काळ पासू कोण म्हणाले आम्ही चपलाने तोंड फोडू महिलांनी म्हटलं एकंदरीत तुमची मागणी या भैजा जोशींनी महाराष्ट्राच्या मराठी जनतेची माफी मागावी आमची मागणी मागणार नसेल तर आपल्या विद्यमान सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माफी मागवली आणि त्यांच्यावरती नसेल तर त्यांनी कार्यवाही करावी ही आमची मागणी आहे आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हे चाललेलं आहे